खेड तालुक्यातील असगणी गावासाठी ऐतिहासिक दिवस ठरला. मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या एका किलोमीटरवर असलेल्या या गावाला अखेर स्वतंत्र एस टी थांबा मिळाला आहे. अनेक वर्षापासून ग्रामस्थांची ही मागणी प्रलंबित होती. मात्र मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळे अखेर ही मागणी पूर्णत्वाला पोहोचली. ग्रामस्थांच्या सोयीसाठी दोन वर्षांपासून सुरू असलेला पाठपुरावा आज फळाला आला. सोम सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन असगणी फाट्यावर एस टी थांब्याचे बोर्ड बसवण्यात आले. या ठिकाणी तीन सप्टेंबरपासून तिकीट फाडले जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले असून त्यामुळे असगणी गावातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. यापूर्वी या भागातील प्र प्रवाशांना लांबवर जाऊन बस पकडावी लागत होती. आता गावालगत थांबा उपलब्ध झाल्याने विद्यार्थ्यांपासून कामगारांपर्यंत सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. सदर कार्यक्रमाच्या वेळी असगणी गावचे नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्ष श्री गोविंद लक्ष्मण यादव यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आला. तसेच शिंदे गटाचे धामणदेवी विभागाध्यक्ष चेतनजी पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवले गेले. ज्येष्ठ नागरिक मोहन जो गेजगे यांच्या हस्ते बोर्डाला हार घालण्यात आला. यावेळी मोहन गेजगे, राजेंद्र धाडवे, अजय शिगवण, अरुण फडकले, चेतन पवार, अशोक शिगवण, विलास शिगवण, अनंत शिगवण, किरण शिगवण, प्रदीप शिगवण, प्रमोद पवार, अनिश शिगवण, सुजल फडकले आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यातील विकास योजना या ठिकाणी एस टी थांब्यासोबतच प्रवाशांच्या सोयीसाठी डिवायडर व निवारा शेड उभारले जाणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना उन्हाळा पावसात थांबण्याची अडचण भासणार नाही. या संदर्भात पुढील टप्प्यातील कामकाज सुरू असल्याचे संदीप फडकले यांनी स्पष्ट केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर. हा.